हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी तुम्हाला बोटनेक गळा कशा पद्धतीने करायचं ते सांगणार आहे. तर मी इथे ऑलरेडी हा बोटनेक गळा आहे तो मी कटिंग केलेला आहे. ह्याची कटिंग केलेली लिंक मी इथे शेअर केलेली आहे, ती तुम्हाला जर कटिंग माहिती नसेल तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी इथे जो मेन पीस आहे तो मी हातरून घेतलेला आहे. त्यावरती इथे मी अस्तरमध्ये आपला बोटनेक जो गळा आहे तो मी ह्याच्यावरती व्यवस्थित हातरून घेतलेला आहे. तुम्हाला पण अशाच पद्धतीने हातरून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने पिना लावून घ्यायच्या आहेत. पिना लावल्यानंतर इथे आपलं मेन जे टीचिंग आहे ते करून घ्यायचं आहे. मध्ये जो आपण आकार दिलेला आहे त्या भागाला जसा आकार दिलेला आहे त्या पद्धतीने आपल्याला पाव पाव इंचाने शिलाई घालून टिचिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने मी शिलाई करत आहे, तस तशी तुम्हाला पण करून घ्यायची आहे. इथे जसा कोनावरती आहे त्याच पद्धतीने आपल्याला कोना काढून घ्यायचा आहे. बाहेरच्या साईडला वगैरे शिलाई अजिबात कुठेही गेली नाही पाहिजे. इथे बघू शकता जशा पद्धतीने, आणि ज्या साईडच्या पिना आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे मधला जो राऊंडअप आहे तो कट करून घ्यायचा आहे, जसा आकार दिलेला आहे तसा. मी इथे गळा पलटणार आहे. अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहेत. जसजसं मी इथे कट टाकत आहे तसतसं तुम्ही कट टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे कापड जे वरचं आहे ते मी आतमध्ये होल्ड करणार आहे. तशाच पद्धतीने तुम्हाला पण करून घ्यायचं आहे. आणि जी वरची बाजू आहे त्या साईडला आपल्याला पट्टीच्या साहाय्याने आपण अस्तरची पट्टी काढून तुम्ही लावू शकता आणि ती आतमध्ये होल्ड करू शकता. जसा गोल आकार वरचा दिलेला आहे तसा. मी फक्त इथला मधला जो भाग आहे तो पाव पाव इंचाने अशा पद्धतीने टिचिंग करून घ्यायचा आहे. माझा हा व्हिडिओ पूर्ण नाही झालेला, जो मी भाग घेतला होता तो व्हिडिओमध्ये नाही आलेला, त्याच्यामुळे मी दाखवू शकत नाही. तर वरची साईडची जी गोलपट्टी आहे तिथे आपण एक इंचाची पट्टी काढून तुम्ही होल्ड करू शकता जॉईन करून. आणि जे मेन आपलं कापड आहे आतलं अस्तरचं त्या पद्धतीने तुम्ही कट करून घ्यायचा आहे. वरचा मेन पीस आहे तो.
आणि अशा पद्धतीने पाव पाव इंचाने शिलाई घालवून आपल्याला व्यवस्थित शिलाई काम करून घ्यायचं आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. तुम्हाला कुठलेही वेगळा आकार हवा असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मी इथे फायनल लुक कसा होतो ब्लाऊजचा ते दाखवत आहे. खूप सुंदर आणि छान ब्लाऊज होतं. बोटनेक घातल्यानंतर पण काही प्रॉब्लेम येत नाही, परफेक्ट फिटिंग वगैरे बसतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.